नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुण्यात मध्यरात्री 2 तास गावगुंडांचा धुमाकूळ. रिक्षा, कार, स्कूल बससह 20 ते 25 वाहनांची तोडफोड. सहकारनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या धनकवडी परिसरात मंगळवारी मध्यरात्री गोंधळाची आणि दहशतीची घटना घडली आहे. केशव कॉम्प्लेक्स, सरस्वती चौक आणि नवनाथनगर या भागात 3 अज्ञात व्यक्तींनी वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली. ही घटना 23 जुलै रोजी रात्री 11:45 ते 1 वाजण्याच्या दरम्यान घडली. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार अज्ञात हल्लेखोरांना एकूण 15 ऑटोरिक्षा, 3 कार, शालेय बस, 1 पियाजिओ टेम्पो यांची काचफोड करत मोठं नुकसान केलेलं आहे. हे गुन्हेगार वाहनांच्या रस्त्यावर असणाऱ्या पार्किंगवर तुफान हाणामारी करत होते आणि त्याचवेळी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या 2 नागरिकांना देखील मारहाण करून जखमी करण्यात आलं आहे. या दोघांना तात्काळ उपचारासाठी काम्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या घटनेची माहिती मिळताच सहकार नगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा केला. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सध्या DB शाखा आणि स्थानिक पोलीस अधिकारी परिसरातील CCTV footage तपासत असून आरोपींची ओळख पटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे रात्री गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
किती वाजताची दादा घटना झाली आणि किती गाड्या फोडल्या तुमच्या परिसरात?
साधारण ह्या एरियामध्ये 6 गाड्या फोडल्या आहेत आणि पलीकडच्या एरियामध्ये 12 का 15 गाड्या फोडलेल्या आहेत. आणि साधारण घटना जी होती ती रात्रीची 12:30ची घटना होती पूर्णपणे.
किती जणांच्या टोळकीनी कुठल्या गाडीवर आले होते, काय कल्पना आहे?
तीन जण आले होते. स्प्लेंडर किंवा शाईन अशीच काहीतरी गाडी होती. 2 पांढरे कपडे घातलेले होते, एकाने काळा कपडा घातलेला होता.
अच्छा, त्यांच्या हातात काय बॅट होती का स्टंप होतं का?
हे होतं, स्टंप होता. स्टंपचे फोटो मिळालेत मला, मी पोलिसांना दिलेले आहेत ते.
कोण मुलं माहिती पडले का?
3 मुलं आहेत. नाही, आता ते शोध घेत आहेत पोलीस. पोलिसांनी सहकार्य केलेले आहे रात्रभर.
अच्छा, रात्री स्पॉटला आले होते पोलीस?
हो, आले होते.
आले, DCP sir आले होते का?
स्वतः DCP साहेब पण आले होते. हो हो.
ठीक आहे, thank you. आपलं नाव?
सुमित रांगणेकर.